अमोल ये नाही.
कट कर, कट.
ओके गाईज, तर फायनली ज्या जागेवर यायची इच्छा होती त्या जागेवरती आम्ही आलेलो आहे. इथल्या सिलिंग डायरेक्ट जाऊन म्हशी बसलेल्या आहे, बघू शकता मॉलमध्ये म्हशी. हा गाईज, तर आता यावी आहे ना मालिशवाले, चहावाले, तर तेव्हा चहावाला आलेला. आता गंडवाची कामं. गँग बघा पहिले. ते ऐका ना, बरेच दिवसांनी ब्लॉग येते सगळे.
नमस्कार.
नमस्कार.
तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपले आजच्या नवीन व्हिडिओ स्वागत आहे. बरेच दिवसामधून ब्लॉग येत आहे. टकली पण झालेली आहे. आता चालले आम्ही सध्या मुंबईला. अचानक प्लॅन झालेला, अचानक बाहेर जाऊ बरं मुंबईला चला. वाजलेला किती वाजला नंतर? 3 वाजले, 3:30 झालेले आहे.
3:30.
चला जाऊ आता, बघू. ट्रॉफिक नाही भेटले तर लवकर पोहोचू, नाही तर जरा टाइम लागेल. चला मग कसा काय होतं ते तुम्हाला दाखवतो. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. बऱ्याच दिवसाचे ब्लॉग आहे, तर जरा शेअर करा जास्तीत जास्त. चॅनलमध्ये आपण नवीन चॅनल सबस्क्राईब करा. चला गावाला तिकडे भेटू, कसा काय म्हणते काय विषय. चला तर गाईज, फिरायला जायचा प्लॅन गणपती झाल्यावर. अमोल ये नाही.
कट कर, कट.
नाही बोल ना, मी काय म्हणता, तू एक आणि तसं पहिले तू एक आणि हा
डायरेक्ट पैसे देऊ शकतो.
भागा डायरेक्ट देऊ शकते का? म्हणजे काय बोलत आहे?
खाल्ले
मावा बोलो जुबा केसरी.
बोलो जुबा केसरी.
पावसाने बंद केला असेल.
अमोलचा विचार बदललेला आहे. काय काय हा? अमोल सांगतोय.
विचार बदललेला, पागे घेऊन गेला.
कुठं?
मुंबईला नाही कुठं.
समुद्र.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मासे मारला, पाकेट घेऊन जायचा विचार चाललेला आहे.
माझा विचार होता मग कुठं ऑटो लागतो बघायला.
ऑटोच आहे का मग?
टपली गाली. हा, ऑटोला.
त्याला आठवायला निघले काय?
नेहमीप्रमाणेच आपली इथं हायवे दिव्या काय, हायवे दिव्याला ट्रॅफिक लागलेली असतं, दुसऱ्याकडून नाही ट्रॅफिक भेटली. फुल जाम भाई, अर्धा घंटा आला इथं अटकले. ते बघ. ओके गाईज, फायनली मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे. <clears throat> Ceiling गेली ती तिकडे पुरं. लगेच टोपी घातलेली इकडे, ब्लॉग चालू केलाय. हा, कोणचा तो?
तो तो तो.
हा, तो सिलिंग आधी तिथे गेल्यावर दाखवतो. कुठलं? अमोलने आता आताशी डायलॉग मारला एक. ते बोलत समुद्र पाहिजे, बोलते गावचा आमच्या तला बघला.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
हा, काय बोला जायला आलेलं आहे मी इथे कोलीवाड्यामध्ये. बघूया आता कसा काय विषय.
इकडून तर सीन दाखव ना.
सीनियो म्हणजे बघू आता पुढे गेल्यावर वरलीचा किल्ला बघू आता कसा काय. ओके गाईस, तर गल्ल्या गल्ल्यांचं चाललेलं आम्ही समुद्र किनारी जो कोळीवाडा आहे, बऱ्याच वेळा आम्ही तो सिलिंगवाल्या बघाच, पण रस्ता आम्हाला काही माहीत नाही, पण यावेळेस आलो. आता चाललेलं आहे त्या किल्ल्यावरती. लय गल्ल्या गल्ल्याचे चालले, नंतर रस्ता नको विसरलो म्हणजे झालं सिस्टम.
तोंडावर मार रे.
ओके गाईज, तर फायनली ज्या जागेवर यायची इच्छा होती त्या जागेवरती आम्ही आलेलो आहे. इथल्या सिलिंग डायरेक्ट जाऊन दिसते, तुम्ही बघा, हे बघा, हे बघा सिस्टम कसं.
Mumbai road, Mira road, Mira road.
Mumbai road, Mira road, ceiling अख्खी दिसते इथून. यो मासा भेटला काही एक आऊजा भेटले, तो पण हुसाकतो तो त्याला काराला. चला, जागा बघून झालेली आहे, मस्त बघायची होती ती. आता निघूया आम्ही इकडून. फोटो बिटो काढलाय मस्त. आता हे शूट पण चालले, बघू शकता इकडे.
बॅक आहे ना, वन टू.
नाही, इकडे फोटो शूट. ओके गाईस, तर नाही नाही, कुलाबा ना, कुलाबा नाही.
अरे, कहना क्या चाहते हो?
वरली किल्ला, वरली किल्ल्यावरती आलेले आहे.
किल्ल्यावरून सीन बघा, किल्ल्यावरून. ओके गाईज, तर आलेलं आहे आपला फोनेक्स मॉल काय,
फोनिक्स पॅलेडियम.
फोनेक्स पॅलाडियम मॉलला आलेला. आता जरा फिरू फिरू बघूया मग कसा काय विषय आहे. दुकानात लई हेवी आहे रे होया, चांगली झारा लावल्या. गाईज, कसं मॉलमध्ये मासं चांगले आहे का ना आहे का यांचा? हा विषय आहे का नाही हो बा. म्हशी बसलेल्या आहे, बघू शकता मॉलमध्ये म्हशी, मॉलमध्ये म्हशी. हा? बस बस बस, म्हशीच्या अंगावर बस. अमोल, काय येते या? ओके गाईस, ते रोहिणीने काय खायला आणलेलं आहे, मस्त खाऊन घेता. खाल्ले जातच आहे. विचारा पडल्या ना पोरा बिचारी चालून चालून कंटाळलेले आहेत. गाडी पार्किंगला दिली, त्याची वाट बघतात. ओके गाईस, तर मॉलमधून डायरेक्ट आलेला आता सिद्धिविनायक मंदिराकडे दर्शन घ्यायला. चला जाऊया आता, गाडी लावली इकडे पार्किंगला, जाऊया. ओके गाईस, तर लागलेल्या दर्शनाच्या लाईनीला मस्त गर्दी तर आहे भरपूर. मग आहे ना, थोडासाच आहे ना, गर्दी आहे पण होल दर्शन. लाईन फास्ट चालू आहे. ओके काय, दर्शन आमचं झालेलं मस्त. आता आता जरा इथे बाहेर जरा आलेलं फोटोशूट करू.
गाडी.
कुठला?
यो कल्पना रेस्टॉरंट.
हो.
हो ना, यो.
ओके गाईस, तर मस्त काउन्स फिरता, भूक लागली जाम.
व्हेजच होतो.
हॉटेल बघतो, हॉटेल आहेत पण पार्किंगला जागा नाही. पोरं सगळे भुकल्यान.
कुणाल व्हेजच होतो.
हा.
व्हेज.
तो व्हेज सर्च मारला होता, युटर्न घेऊन बघू का.
पार्किंग.
ओके गाईस, तर आलेले आहे मरीन ड्राईव्हला, गाडी लावलेली इकडे. आलेले आहे मरीन ड्राईव्ह. लगेच इकडे फोटोशूट चालू झालेला आहे. बसलेले आहे दमून.
लोकल चहा बोलतात.
हा.
लोकल चहा नाही बोलतात.
मग कुठलं? बघ रे.
यो सांगतो.
क्या उसमें क्या डाला?
रोनित.
चाय लूंगी, कैसा होंगी, कैसा होंगी चाय?
यांच्या म्हशी आहेत 50.
काहीच आता यावी आहे ना, मालिशवाले, चहावाले, तर तेव्हा चहावाला आलेला. आता गंडवाची कामं त्यांना बोलला लगे कप भरतात, काही इचरी बिचरीत नाही का बाबा, काय काय पाहिजे काय, कप भरता डायरेक्ट. आता मजा घेणार आणि त्यांची बघू आता काय मजा घेतात. मरीनला बसलेलं मस्त. खाली नाही उतारला.
अरे नक्की डोकरा काय आहे?
अर्णव कोण आहे तिथं? आहे करता अमोल, कर अमोल.
गेली आता, बाहेर गेली.
बघ. ओके गाईज, तर 12 वाजले ना, जेवायला चालू केलेलं आहे. भूक पण जाम लागली ती, ब्लॉग पण चालू करता विसरून गेलो. कसं आहे टेस्ट? भारी आहे. ओके गाईज, तर दुसरा स्टार्टर आलेला आहे, पण खतम बी झालेलं आहे, कारण की भूक जाम लागलेली आहे. कसं आहे रे यो? भारी आहे ना? एक नंबर आहे. अमोलला पटला म्हणजे संपला विषय भाई. ओके गाईज, तर जेवण मस्त झालेलं आहे. मग आपला सूप सागर रेस्टॉरंट ठाण्यामध्ये आहे. तेच भाई, एक नंबर आहे यांची. आले तर का पण ह्या तुम्हाला ॲड्रेस मी सांगतो जरा. गाडीत बसू दे मला पहिले. ओके गाईज, तर घरा पोचले मस्त आता. तर गाईज, बाय बोला आता.
बाय बोला.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो, तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
बाय. बऱ्याच दिवसांचा ब्लॉग आहे. बाय.
बाय.
झोपाले बेस घरी, थकल्या ना जामच घरी थकले. चलो आहे. ए, त्या साईडला छत्री ती दे रे माझी.
ओके गाईज, तर त्या हॉटेलचं नाव आहे शुभसागर. नाही हो, त्यांचा ॲड्रेस आहे. गेलं तर नक्की विजिट करा. मस्त हॉटेल आहे त्यांचं. चला, आता घरी आलेलं आहे ना. ब्लॉगला पण इथेच एंड करू. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, का वाटला, कमेंट सांगा ना. आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये ना. आता नवीन नवीन व्हिडिओ ब्लॉग येत जातील. Bye guys.